एक ट्रेंड असा होता त्या काळामध्ये आणि आजही तोच आहे की तुम्ही homeopathy डिग्री घेतल्यानंतर किंवा BHMS degree complete केल्यानंतर मॅक्झिमम मुलं किंवा मॅक्झिमम डॉक्टर्स झटपट पैसे देणारी आणि लवकर प्रॅक्टिस सेट होणारी ॲलोपॅथीची प्रॅक्टिस निवडतात. परंतु आता मला इच्छा होती की काहीतरी नवीन करायचंय, की आपल्याला एक स्वतःचं नाव करायचंय किंवा समाजासाठी काहीतरी करायचंय, ती एक इच्छा होती. आणि त्यातून मग मी प्रॅक्टिस सुरू करतानाच homeopathy प्रॅक्टिस सुरू केली. 2015मध्ये मी क्लिनिक चालू केलं. ऑब्व्हियसली सुरुवातीचे 3-4 वर्ष क्लिनिक बिलकुल चालत नव्हतं, पेशंटची संख्या, पेशंट खूप कमी यायचे. फार म्हणजे स्ट्रगलिंग पिरियड फार कठीणच होता. आणि आज कंडिशन अशी आहे की आज म्हणजे संभाजीनगरच नाही तर महाराष्ट्रामध्ये आमच्या 6 क्लिनिकच्या ब्रांचेस आहेत, मुंबई, पुणे, नाशिक, लातूर, संभाजीनगर. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ऑनलाईन मेडिसिन पाठवतो किंवा ऑनलाईन क्लिनिकच्या माध्यमातून सेवा देतो. संपूर्ण भारतामध्ये आमच्या मेडिसिन्स पोहोचलेल्या आहेत. आंतरराष्ट्रीय पुरस्कारांमध्ये आजपर्यंत मला माहीत नाही कोणी असेल नसेल, परंतु माझ्या माहितीत तरी मी एकटाच डॉक्टर आहे की ज्यांनी एखादा आंतरराष्ट्रीय पुरस्कार घेतलेला आहे homeopathy क्षेत्रामध्ये. त्याच्यामुळे माझ्यासाठी ऑब्व्हियसली खूप मोठी प्राऊडची गोष्ट आहे आणि homeopathy क्षेत्रासाठी पण आहे की homeopathy ला जागतिक लेवलवरती नेणं किंवा तिथे एक जागतिक लेवलवरती सन्मान होईल अशा स्टेजवरती घेऊन जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
म्हणजे आजकालचे जे मुलं नीट वगैरे देतात, ऍडमिशन नाही भेटले त्यांना तर मग ते नाराज होतात, नाही तर मग काही आत्महत्या करतात. पण homeopathy मध्ये या मुलांचं भविष्य किंवा फ्युचर आहे का?
प्रत्येकालाच वाटतं की माझा मुलगा MBBS झाला पाहिजे किंवा मी MBBS झालो पाहिजे.
MBBS हो.
प्रत्येक घरामध्ये तीच कंडिशन आहे. मराठवाड्यात तर फार जास्त, आणि त्यातल्या त्यात आमच्या बीडमध्ये तर MBBS ची जागा सीट मिळवण्यासाठी अक्षरशः मरायची पण तयारी आहे लोकांची.
तर खूप लोकांच्या मनात भ्रम असतो की homeopathy म्हणजे फक्त साबुदाण्याच्या गोळ्या, पण homeopathy एवढेच मर्यादित आहे का? नमस्कार, मी दिव्या आणि आपल्या या विशेष मुलाखतीत आज आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध doctor Amol Chate sir. Homeopathy degree घेतल्यानंतर 100 पैकी 99 डॉक्टर पैसे देणारी ॲलोपॅथी निवडतात, परंतु डॉक्टर सरांनी पैसा कमवायच्या मागे न पडता आपल्या आयुष्यात homeopathy क्षेत्रात करिअर करायचं निश्चित केले आणि homeopathy क्षेत्रात संशोधन करून thyroid सारख्या आजाराला बरं करण्यासाठी स्वतःच्या उपचार पद्धती डेव्हलप केली. जिथे thyroid च्या रुग्णांना आयुष्यभर गोळी खावी लागते, त्या रुग्णांना आजारातून एक गोळीमुक्त आयुष्य जगण्यासाठी लाखो रुग्णांसाठी एक आशाचा किरण निर्माण केले आणि homeopathy क्षेत्रात एक नवीन दिशा दिली आहे. चला तर त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासाबद्दल आणि त्यांच्या उपचार पद्धतीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. तर नमस्कार सर, मी तुमचं पहिले तर मनापासून स्वागत करते आणि आता आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे वळूयात.
नमस्कार.
तर सर, माझा पहिला प्रश्न हा आहे की BHMS doctor पासून तर राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय हेल्थकेअर एक्सपर्ट होण्यापर्यंतचा हा प्रवास कसा सुरू झाला?
ॲक्च्युली 2013 साली माझं एज्युकेशन कंप्लीट झालं आणि एक ट्रेंड असा होता त्या काळामध्ये आणि आजही तोच आहे की तुम्ही homeopathy डिग्री घेतल्यानंतर किंवा BHMS degree complete केल्यानंतर मॅक्झिमम मुलं किंवा मॅक्झिमम डॉक्टर्स झटपट पैसे देणारी आणि लवकर प्रॅक्टिस सेट होणारी ॲलोपॅथीची प्रॅक्टिस निवडतात. परंतु त्याच्यामध्ये पैसे लवकर मिळतील, पण तुम्ही समाजासाठी काय देताय, की समाजासाठी काय नवीन नवीन समाजासाठी काय करताय, हे तुम्हाला त्यात करण्यासाठी खूप कमी चान्स असतो. किंवा ते सर्दी, खोकला, पडसं, ताप याचे ट्रीटमेंट करत राहा, पॅरासिटामॉलच्या गोळ्या द्या, पेनकिलरच्या गोळ्या द्या आणि सलाईन लावा वगैरे अशी प्रॅक्टिस चालू राहते आयुष्यभर. परंतु homeopathy प्रॅक्टिस करायची म्हटलं तर फार अभ्यास लागतो त्याला, फार क्लिनिकल रिसर्च लागतो, डेडिकेशन लागतं आणि मेन म्हणजे तुमच्या क्लिनिकमध्ये पेशंट येत नसताना पेशंटची वाट बघतही बसावं लागतं तुम्हाला. ते अभ्यासही करायचा आहे, रिसर्चही करायचा आहे आणि क्लिनिकमध्ये पेशंटची संख्या तुमच्या कमी असते. मग ही सिच्युएशन किंवा ही कंडिशन फार कठीण असते, म्हणजे फार कठीण टाइम असतो तो स्ट्रगल करण्याचा आणि किती दिवस लागतील, किती वेळ लागेल प्रॅक्टिस सेट व्हायला, ही काही निश्चितता नसते homeopathy प्रॅक्टिसमध्ये. तर त्याच्यामुळे बरेचसे homeopathy डॉक्टर्स काय करतात की आपलं ॲलोपॅथी प्रॅक्टिस सुरू करतात आणि आपलं आपलं क्लिनिक सुरू सेट करून टाकतात. परंतु आता मला इच्छा होती की काहीतरी नवीन करायचंय, की आपल्याला एक स्वतःचं नाव करायचंय किंवा समाजासाठी काहीतरी करायचंय, ती एक इच्छा होती. आणि त्यातून मग मी प्रॅक्टिस सुरू करतानाच homeopathy प्रॅक्टिस सुरू केली. 2015मध्ये मी क्लिनिक चालू केलं. ऑब्व्हियसली सुरुवातीचे 3-4 वर्ष क्लिनिक बिलकुल चालत नव्हतं, पेशंटची संख्या, पेशंट खूप कमी यायचे. फार म्हणजे स्ट्रगलिंग पिरियड फार कठीणच होता. मग हळूहळू पेशंट माझे रिझल्ट द्यायला लागलो मी. पेशंट्स यायचे, जे काय पेशंट यायचे त्यांना फरक पडायचा, ते 4 लोकांना सांगायचे. मग हळूहळू माझा एक पॉझिटिव्ह मेसेज गेला लोकांपर्यंत आणि क्लिनिकची गर्दी वाढली. मग क्लिनिकची गर्दी वाढली तर मग त्याच्यामध्ये नंतर मला हळूहळू लक्षात आलं की अरे, जिथं ॲलोपॅथी म्हणजे थायरॉइडचा आजार ॲलोपॅथीमध्ये आयुष्यभर गोळी घ्यावी लागते पेशंटला, तर तो आजार आपल्या गोळ्यांनी मुळापासून बरा होतोय आणि खूप लवकर बरा होतोय. तर मग त्याच्यामध्ये थोडं रिसर्च केलं, क्लिनिकल रिसर्च केलं आणि एक स्वतःची एक काही प्रोटोकॉल्स तयार केले. आणि आज कंडिशन अशी आहे की आज म्हणजे संभाजीनगरच नाही तर महाराष्ट्रामध्ये आमच्या 6 क्लिनिकच्या ब्रांचेस आहेत. मुंबई, पुणे, नाशिक, लातूर, संभाजीनगर. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ऑनलाईन मेडिसिन पाठवतो किंवा ऑनलाईन क्लिनिकच्या माध्यमातून सेवा देतो. संपूर्ण भारतामध्ये आमच्या मेडिसिन्स पोहोचलेल्या आहेत, म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये आमचे पेशंट्स आहेत आज. आणि भारताच्या बाहेरही म्हणजे दुबई, अमेरिका, लंडन असेल, ऑस्ट्रेलिया असेल, न्यूझीलंड असेल, या देशातही आमचे पेशंट्स आहेत. तिकडे आम्ही रेग्युलर मेडिसिन्स पाठवतो, पेशंटशी ऑनलाईन कन्सल्टेशन करतो. तर हा एक असा फार कठीण आणि खडतर प्रवास होता एकंदरीत, कारण की जिथे BHMS degree घेतल्यानंतर homeopathy डॉक्टर homeopathy क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करण्यासही तयार नाही आहेत, सरकारशी भांडतायत की आम्हाला ॲलोपॅथी प्रॅक्टिस करण्याची परमिशन द्या. त्या पॅथीमध्ये उतरून स्वतःची एक उपचार पद्धती डेव्हलप करणं, ते लोकांपर्यंत पोहोचवणं आणि आज देशातच नाही तर विदेशामध्ये विदेशातही पेशंट्स निर्माण करणं किंवा पेशंट्सला रिझल्ट देणं हा फार कठीण प्रवास होता एकंदरीत.
अच्छा. आणि सर, जसं की दुबईमध्ये तुम्हाला best homeopathy treatment for thyroid in India हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला, तर त्या अनुभवाबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे बघा, म्हणजे अनुभव तर म्हणजे ऑब्व्हियसली मी जास्त तर काही सांगणार नाही, माझ्यासाठी तर प्राऊडचीच गोष्ट आहे. परंतु आतापर्यंत आंतरराष्ट्रीय पुरस्कारांमध्ये आजपर्यंत मला माहीत नाही कोणी असेल नसेल, परंतु माझ्या माहितीत तरी मी एकटाच डॉक्टर आहे की ज्यांनी एखादा आंतरराष्ट्रीय पुरस्कार घेतलेला आहे homeopathy क्षेत्रामध्ये. त्याच्यामुळे माझ्यासाठी ऑब्व्हियसली खूप मोठी प्राऊडची गोष्ट आहे आणि homeopathy क्षेत्रासाठी पण आहे की homeopathy ला जागतिक लेवलवरती नेणं किंवा तिथे एक जागतिक लेवलवरती सन्मान होईल अशा स्टेजवरती घेऊन जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
आणि सर, तिसरा प्रश्न असा की म्हणजे आजकालचे जे मुलं नीट वगैरे देतात आणि म्हणजे ऍडमिशन नाही भेटले त्यांना, तर मग ते नाराज होतात, नाही तर मग काही आत्महत्या करतात. आणि पण homeopathy मध्ये या मुलांचं भविष्य किंवा फ्युचर आहे का?
हे बघा, आपल्याकडे एक माइंडसेट असा असतो की ज्या डिग्रीला गव्हर्नमेंट जॉब तिथे सगळ्यात जास्त गर्दी असते. आणि MBBS असेल, BMS असेल, BDS असेल, BHMS असेल, ही प्रत्येक पॅथीचं आपलं आपलं एक वैशिष्ट्य आहे की याच्यामध्ये कोणती पॅथी मोठी, कोणती कोणती पॅथी छोटी असं काही नाही. प्रत्येक पॅथीचं आपापलं एक वलय आहे, आपापलं एक फॅन बेस आहे. homeopathy पण लोक घेतात, ॲलोपॅथी पण घेतात, आयुर्वेदिक पण घेतात. परंतु आपल्याकडे माइंडसेट काय झालेला आहे, इव्हन त्यात पण आता आपल्या मराठवाड्यामध्ये तर फारच जास्त क्रेझी MBBS की प्रत्येकालाच वाटतं की माझा मुलगा MBBS झाला पाहिजे किंवा मी MBBS झालो पाहिजे.
MBBS हो.
प्रत्येक घरामध्ये तीच कंडिशन आहे. मराठवाड्यात तर फार जास्त, आणि त्यातल्या त्यात आमच्या बीडमध्ये तर MBBS ची जागा सीट मिळवण्यासाठी अक्षरशः मरायची पण तयारी आहे लोकांची. परंतु आपण MBBS झालो तरच आयुष्यात आपलं काही खरं आहे, नाही तर आयुष्यात काही नाहीच आहे आपल्या, हा जो समज झालेला आहे हा फार चुकीचा समज आहे. याच्यामध्ये फक्त पैसे कोण कमवत आहेत तर क्लासेसवाले, की तुम्हाला MBBS बनवायचे स्वप्न दाखवून. आपला विषय हा होता की बाबा MBBS ची सीट नाही मिळाली तर तो BHMS homeopathy career करू शकतो का? नक्कीच. विषय म्हणजे काय आहे की आपल्याकडे ऍडमिशन घेताना एक गव्हर्नमेंट सर्व्हिस कशाला आहे, तर मग MBBS ला, मग सगळे MBBS लाच ऍडमिशन घेणार, MBBS पाहिजे. मग सेकंड नंबरला BMS ला भेटू शकतात गव्हर्नमेंट सर्व्हिसेस. आणि BHMS साठी तर आतापर्यंत नव्हते अवेलेबल गव्हर्नमेंट जॉब, पण आता मोदी गव्हर्नमेंटनी आयुष मंत्रालयाला फार स्ट्रॉंग केलेलं आहे, त्यांचे निधी वाढवलेले आहे, त्याच्यामुळे आता बऱ्याच ठिकाणी गव्हर्नमेंट जॉब आलेले आहेत आणि भविष्यात ती संख्या वाढणारच. तर MBBS ची सीट नाही मिळाली तरी तुम्ही BMS करून, BHMS करून, प्रत्येक BDS असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचं नाव करू शकता, पैसा कमवू शकता, तुमचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे करू शकता. आतापर्यंत लाखो डॉक्टर्सनी BMS degree घेतली, लाखो डॉक्टर्सनी BHMS घेतली. ते काही म्हणजे तेही लोक जगताच आहेत ना, म्हणजे आनंदाने पोट भरताच आहेत ना.
बरोबर. हो.
असं आहे की MBBS झाला तरच तो जिवंत आहे आणि बाकीची तर नाहीच बाबा, त्यांचं काही खरंच नाही, असं काही नाही.
नाही नाही.
की प्रत्येक डिग्रीचं एक वेगळं वलय आहे, त्याचं एक वैशिष्ट्य आहे आणि प्रत्येक डिग्री, प्रत्येक पॅथीचा एक फॅन बेस आहे. काही लोक homeopathy च घेतात, ॲलोपॅथी घेतच नाहीत, कोणी आयुर्वेदिकच घेतात, कोणी ॲलोपॅथीच घेतात.
बरोबर.
तर हा समज पहिले डोक्यातनं काढून टाकला पाहिजे की MBBS झालं म्हणजेच आपण आयुष्यात काहीतरी करू शकतो किंवा जगू शकतो, नाहीतर आपलं काहीच खरं नाही आयुष्यामध्ये. तर तुमच्यामध्ये जर स्किल असेल तर तुम्ही कोणत्याही डिग्री घेऊन तुमचे स्किल्स दाखवून मोठे बनू शकता.
आणि सर, खूप लोकांच्या मनात भ्रम असतो की homeopathy म्हणजे फक्त साबुदाण्याच्या गोळ्या, पण homeopathy एवढेच मर्यादित आहे का?
हे बघा, झालेलं असं आहे की homeopathy चा जो प्रचार प्रसार ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे होता तो बऱ्यापैकी म्हणजे झालेलाच नाहीये भारतामध्ये. किंवा homeopathy जनरल जागृती आहे ती लोकांपर्यंत पोहोचलीच नाही. म्हणजे संभाजीनगरमध्ये मागच्या 6-7 वर्षापूर्वी पहिला डॉक्टर होतो की जो न्यूजपेपरमध्ये जाहिरात द्यायचो, ती पहिला homeopathy डॉक्टर होतो. नाहीतर homeopathy डॉक्टर ती पण हिंमत करायची नाही की न्यूजपेपरमध्ये जाऊन जाहिराती करायची. टीव्हीवरती शो जेव्हा मी केला 7 वर्षापूर्वी पहिला टीव्ही शो, त्यावेळेसही तीच कंडिशन होती की ॲलोपॅथी डॉक्टर्स असायचे टीव्हीवर, homeopathy आयुर्वेदिक डॉक्टर्स असायचे, पण homeopathy डॉक्टर टीव्हीवरती मी पहिलाच गेलो. तर आणि पुन्हा गव्हर्नमेंट आणि homeopathy ला पहिल्यापासून राजाश्रय भेटला नाही. homeopathy टिकली फक्त त्यांच्या गुणांमुळे, की म्हणजे लोकांना फरक पडला, त्यांचा विश्वास बसला आणि पॅथी चालत राहिली. पण सरकारकडनंही काही विशेष प्रयत्न करण्यात नाही आले homeopathy जनजागृती करण्यासाठी. आणि होमिओ डॉक्टरांनी एकतर ॲलोपॅथीच प्रॅक्टिस करायची आणि जे homeopathy प्रॅक्टिस करायचे तर ते स्वतः ठीक आहे आपली आपली प्रॅक्टिस करायचे, असं मीडियामध्ये जाऊन कोणी बोलायची हिंमतच नाही केली आजपर्यंत.
बरोबर.
आणि त्यामुळे समाजामध्ये homeopathy विषयी खूप सारे गैरसमज आहेत किंवा लोकांना त्याविषयी जास्त माहितीच नाहीये.
बरोबर.
आता ही जनजागृती करण्याचं काम आम्ही मागच्या 10 वर्षापासून छोट्या मोठ्या प्रमाणात सुरू केलेलं आहे, अजून पुढे करू. त्यामुळे homeopathy ही फक्त एक प्रश्न आपला हा एक होता की काही लोकांना वाटतं की हे फक्त साबुदाण्याच्याच गोळ्या आहेत का, तसं नाहीये. homeopathy हे एक शास्त्र आहे. म्हणजे आम्ही जेव्हा शिक्षण घेतो तेव्हा 4.5 वर्षाचा कोर्स आम्ही पूर्ण करतो, त्याच्यानंतर 1 वर्ष इंटर्नशिप असते, 5.5 वर्षाचा कोर्स आहे पूर्ण, एक शास्त्र आहे. आणि homeopathy शास्त्र हे आजचं नाहीये, 200 वर्षापासनं homeopathy शास्त्र अस्तित्वात आहे. तर homeopathy मध्ये हजारो मेडिसिन्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, एका एका आजारासाठी 200-200 मेडिसिन्स अवेलेबल आहेत. फक्त त्याचा अभ्यास करावा लागतो आणि त्यानुसार परफेक्ट मेडिसिन पेशंटला दिलं तर रिझल्ट येतात. आणि होतं असं की आता आमचं मेडिसिन बनवायची पद्धत कशी असते की लिक्विड डायल्युशन फॉर्ममध्ये किंवा लिक्विड फॉर्ममध्ये मेडिसिन्स असतात, आणि ते साबुदाण्याच्या गोळ्या म्हणजे बेस असतो, त्याच्यामध्ये आम्ही 2-3 थेंब टाकतो आणि ते पेशंटला घ्यायला देतो. मग ते सगळ्या गोळ्या सारख्या दिसतात, मग पेशंटला वाटतं की साबुदाण्याच्या गोळ्या आहेत, पण हे तसं नाहीये, हे खूप मोठं शास्त्र आहे. आणि 200 वर्ष पॅथी टिकली आहे तर नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी दम असेल म्हणून टिकली.
आणि एक शेवटचा प्रश्न सर, आणि हा आपल्या युथसाठी असणार की बरेच मुलं homeopathy चं आता शिक्षण घेतात, तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
हे बघा, जनरली काय होतं, मी जसं पहिले सांगितलं तुम्हाला की BHMS degree संपली की डॉक्टर्स किंवा homeopathy स्टुडंट्स काय करतात, हे संपायच्या आधीच इव्हन सेकंड इयर थर्ड इयरला ऑब्झर्वर म्हणून जॉईन करतात कुठे हॉस्पिटल्समध्ये. तिथे ॲलोपॅथी डॉक्टरांना ते ऑब्झर्व करतात किंवा शिकतात काहीतरी. मग ते करताना homeopathy डॉक्टरांकडे जात नाहीत शिकायला, जातात ॲलोपॅथी डॉक्टरांकडे. मग शिकणार काय? ॲलोपॅथी. त्यांना गोडी किंवा प्रेम कशाच निर्माण होणार ॲलोपॅथीचं.
ॲलोपॅथीचं, बरोबर.
म्हणजे थर्ड इयर, फायनल इयर संपेपर्यंत त्यांना बऱ्यापैकी ॲलोपॅथीचं नॉलेज आलेलं असतं आणि इंटर्नशिप संपली, इंटर्नशिप संपेपर्यंत किंवा संपल्यावरती दवाखाना टाकायचा असतो. मग नॉलेज असतं ॲलोपॅथीचं, homeopathy कुठे शिकलेच नाही, homeopathy येतच नसते. मग तिथून पुढे शिकायची homeopathy आणि मग क्लिनिक टाकायचं, मग सेट करायचं, मग त्याला वेळ लागतो, पेशंट लवकर येत नाहीत किंवा आले तरी त्यांना रिझल्ट द्यावा लागतो, खूप स्टडी करावा लागतो. मग ही सगळी प्रोसेस फॉलो करण्यापेक्षा बरेचसे homeopathy स्टुडंट्स काय करतात की आपल्याला ॲलोपॅथी येते, लोकही छोटा मोठा दवाखाना कुठेतरी ग्रामीण भागात टाकायचा, स्टुडंट सॉरी सर्दी खोकला पडसर लोक येतात, सलाईन वगैरे लावणे, गोळ्या देणे, यांची प्रॅक्टिस चालू होऊन जाते आणि झटपट सेट होऊन जाते. परंतु ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही ज्या पॅथी शिक्षण घेतलंय ते कुठेतरी मागे पडतंय, त्या पॅथीचं नुकसान होतंय आणि तुम्हाला जे रिप्युटेशन समाजात पाहिजे ॲज अ डॉक्टर ते homeopathy प्रॅक्टिस केल्यानंतरच येणार. हे रिप्युटेशन तुम्हाला ॲलोपॅथी डॉक्टर म्हणून नाही येणार, कारण तुम्ही डिग्री homeopathy ची घेतली. मग तुम्हाला समाजामध्ये बोगस डॉक्टर किंवा डुप्लिकेट डॉक्टर अशा प्रकारची उपाध्या लागायला सुरू होतं आणि ते होऊ देऊ नका. तुम्ही शिक्षण चालू असतानाच सेकंड इयर थर्ड इयर पासूनच homeopathy सेमिनार्स असतील, homeopathy क्लिनिक्स असतील, ते अटेंड करायला चालू करा आणि आपल्याच पॅथीमध्ये करिअर घडवा. एक काळ, एक जमाना होता बाबा की homeopathy ला लोक लवकर प्रेफरन्स द्यायचे नाही किंवा homeopathy प्रॅक्टिस, homeopathy उपचार पद्धतीवर लोकांचा विश्वास नव्हता. परंतु आता जमाना बदललेला आहे किंवा काळ बदललेला आहे. आता भारतातली सेकंड जी पॅथी आहे, म्हणजे ॲलोपॅथी नंतर जी दुसरी सर्वात मोठी उपचार पद्धती आहे किंवा वैद्यकीय क्षेत्रातली, ती म्हणजे homeopathy आहे. आज जवळपास 57% भारतीय homeopathy, 57% की I think मी पेपरमध्ये वाचलं होतं, 57 कोटी भारतीय homeopathy मेडिसिन्स घेतात. त्यामुळे homeopathy क्षेत्रातही खूप मोठं करिअर घडवण्यासाठी चान्स आहे, वाव आहे आणि समाजाला गरज आहे आपली. homeopathy डॉक्टरांची गरज आहे, एक्सपर्ट homeopathy डॉक्टरांची गरज आहे. त्यामुळे ॲलोपॅथी प्रॅक्टिसकडे न जाता homeopathy प्रॅक्टिसकडे जा, homeopathy प्रॅक्टिस करा आणि स्वतः तुम्ही पण आयुष्यभर ताठमानेने जगू शकता आणि आपल्या पॅथीसाठी सुद्धा एक अभिमानाची गोष्ट होऊ शकते.
नक्कीच सर, या शेवटच्या उत्तरातून तर मला वाटतं की सगळ्या जे homeopathy चे शिक्षण घेतात त्यांना बरंच काही शिकायला भेटणार आहे या उत्तरातून. तर thank you so much sir, तुमच्याशी संवाद साधून खूप छान वाटलं.
Welcome.
आणि जर तुम्हालाही thyroid सारखा आजार असेल तर तुम्ही नक्कीच चाटे homeopathy ला व्हिजिट करू शकता आणि भेटूयात आपल्या पुढच्या मुलाखतीत. धन्यवाद.